The Daily Update News.
Mata Ramai Ambedkar जयंतीनिमित्त शहरात मिरवणूक, रॅलीने वेधले नागरिकांचे लक्ष. शहरातील पाटीपुरा परिसरात त्यागमूर्ती माता रमाई आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त गौतमी बुद्ध विहार येथून रॅलीचे आयोजन करण्यात आले होते. या रॅलीमध्ये सजवलेल्या वाहनात माता रमाईची प्रतिमा ठेवून मिरवणूक निघाली. यामध्ये एका विद्यार्थिनीला माता रमाईच्या वेशभूषेत साकारण्यात आले होते. डीजेच्या तालावर नाचत मोठ्या उत्साहात महिला या रॅलीमध्ये माता रमाईबद्दल कृतज्ञता व्यक्त करीत होत्या. ही रॅली गौतमी बुद्ध विहार येथून श्रावस्ती सोसायटी येथील महापुरुषांच्या फोटोला हार अर्पण करीत लोकशाहीर अण्णाभाऊ साठे चौक येथील प्रतिमेस हार अर्पण करीत सम्राट अशोक बुद्ध विहार येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर व माता रमाई यांच्या पुतळ्याला पुष्पहार अर्पण केले. चौकातील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला पुष्पहार घालून ही रॅली महात्मा फुले चौक, गांधी चौक करीत संविधान चौकात येथील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याला जयंती जयंती मंडळाच्या महिलांनी पुष्पहार अर्पण केला. यावेळी या रॅलीमध्ये मोठ्या संख्येने जयंती मंडळाचे पदाधिकारी तसेच परिसरातील महिला व नागरिकांनी सहभाग नोंदविला. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेकरिता सर्व महिला मंडळ यांनी अथक परिश्रम घेतले. प्रतिनिधी श्याम बनसोड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.